तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी नवनवीन माहिती रोजच्या रोज तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतो. सध्याच्या काळामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवरती कांदा पिकासंदर्भात संपूर्ण जे काही शेड्यूल आहे तर ते चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिली फवारणी, पहिलं खत व्यवस्थापन, दुसरी फवारणी, दुसरं खत व्यवस्थापन. ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती चार पाच व्हिडिओज कांद्या पिकासंदर्भात आलेले आहेत, उन्हाळी कांद्या पिकासंदर्भात. आणि भरपूर सारे शेतकरी मला सध्या एक प्रश्न विचारत आहेत की सर, कांद्याचे शेंडे आपल्याला पिवळे पडलेले पाहायला मिळते, कांद्याचे जे शेंडे आहेत तर ते वरच्या साईडने आपल्याला जमिनीच्या दिशेने जळत आलेले पाहायला मिळते, ज्याला आपण करपा रोग म्हणतो. तर करपा रोगावरती कशा पद्धतीने आपण नियंत्रण मिळवू शकतो, त्याच्या व्यतिरिक्त भरपूर सारे शेतकरी मला फोटोज व्हिडिओज टाकत असतात की सर माझ्या कांद्याची जी पात आहे तर ती वाकडी तिकडी झालेली आम्हाला पाहायला मिळते, तर त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीनं तिथं नियंत्रण नियोजन करणं गरजेचं आहे. संपूर्ण मार्गदर्शन आपल्या या दोन चार मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुमचा मित्र विशाल तुम्हाला करण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा जो काही आपला व्हिडिओ आहे तर तो इतर गरजवंत कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला इथं शेअर करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, होतं काय, बऱ्यापैकी आपण ज्यावेळेस कांद्याची पुनर्लागवड करतो तर पुनर्लागवड करून झाल्यानंतर जे काही आपला कांदा आहे तर तो वीस ते पंचवीस दिवसापर्यंत चांगला प्रकारे म्हणावा तसा रोपत नाही. जर पंचवीस दिवसापर्यंत तुमच्या कांद्याचे शेंडे पिवळे पडलेले असेल किंवा करपलेले असेल तर काही टेन्शन घेऊ नका. ज्यावेळेस तुमच्या कांद्याच्या रोपाच्या ज्या काही मुळं आहेत तर त्यांचा तिथं जास्तीत जास्त विकास होईल आणि त्याच्यानंतर जे काही न्यूट्रिशन, जे काही आपण बेसल डोस टाकलेला आहे ते बेसल डोस ज्यावेळेस आपल्या कांद्या पिकाला लागू होईल तर अशा टायमाला आपल्या कांद्या पिकाचे जे काही शेंडे आहेत तर ते हिरवेगार होण्यासाठी मदत होईल. परंतु शेतकरी मित्रांनो, जर तुमचा कांदा तीस ते चाळीस पन्नास दिवसापर्यंत असेल पुनर्लागवड करून तरीसुद्धा तुमच्या कांद्याचे शेंडे जळत असेल तर त्याला आपण करपा रोग म्हणू शकतो. मित्रांनो, होतं काय, दव धुकं सध्याच्या काळात पडलेलं पाहायला मिळत आहे. त्याच्या व्यतिरिक्त ढगाळ वातावरण आपल्याला सध्याच्या काळात पाहायला मिळत आहे. ढगाळ वातावरणामुळं, दव धुक्यामुळं आपल्या कांद्याचे जे काही शेंडे आहेत तर ते कदाचित तिथं पिवळी पडलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर त्याच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला चांगल्या दर्जेचं बुरशीनाशक तिथं वापरणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, नॉर्मल थोड्याफार प्रमाणात जर तुमच्या कांद्याचे पानं जी काही पात आहे तर ती वरच्या दिशेनं जमिनीच्या दिशेनं म्हणजे एक चार पाच सेंटीमीटरपर्यंत जर जळत आलेली असेल तर अशा टायमाला तुम्ही साधं बुरशीनाशक वापरलं तरीसुद्धा जी काही पात आहे, जो काही करपा रोग आहे तर तो कंट्रोलमध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळेल. परंतु शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे एक आपल्याला सात आठ सेंटीमीटरपर्यंत, एक बोटपर्यंत बोटभरपर्यंत जर कांद्याची पात जमिनीच्या दिशेने जळत आलेली असेल तर तुम्हाला चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, नॉर्मल थोड्याफार प्रमाणात करपा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही अवतार या बुरशीनाशकाचा वापर करू शकता, चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा वापर करू शकता चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. नॉर्मल करपा असेल, थोड्याफार प्रमाणात पात जळत असेल तर अशा टायमाला या दोन बुरशीनाशकापैकी कोणताही एक बुरशीनाशक वापरा. परंतु शेतकरी मित्रांनो, एक बोट पर्यंत सात आठ सेंटीमीटरपर्यंत जर तुमच्या कांद्याची पात जमिनीच्या दिशेने जळत येत असेल तर तुम्हाला चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा वापर करा पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं ट्राय कलर या नावाचं नवीन बुरशीनाशक आलेलं आहे. वीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही ट्राय कलर या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. या दोन बुरशीनाशकापैकी कोणताही एक बुरशीनाशक जर जास्तीत जास्त करपा रोगाचा प्रादुर्भाव असेल तर तुम्ही वापरू शकता. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जर तुमचा कांदा वाकडा तिकडा होत असेल, कांद्याची पात वाकडी तिकडी होत असेल, कांद्याच्या गाभा गाभ्यामध्ये जर थ्रिप्सचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला असेल तर अशा टायमाला तुम्हाला पोलीस या कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त पाच ते सहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही पोलीस या कीटकनाशकाचा वापर करा. जो काही थ्रिप्स आहे तर तो लवकरात लवकर कंट्रोलमध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळेल. नॉर्मल थोड्याफार प्रमाणात जर थ्रिप्स असेल तर अशा टायमाला तुम्ही आलिका या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता दहा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा सोलेमॉन या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता दहा सॉरी वीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. शेतकरी मित्रांनो, एक बुरशीनाशक एक कीटकनाशक आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे. जर जास्तच पिवळा पडलेला असेल तर तुम्ही याच्यामध्ये एक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट्स असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुय्यम अन्नद्रव्याची गरज तुमच्या कांदा पिकामध्ये भरून काढण्यासाठी तुम्ही मायक्रोला या औषधाचा तिथं वापर करू शकता चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. शेतकरी मित्रांनो, जबरदस्त उत्कृष्ट दर्जाचं मायक्रोन्युट्रिएंट युक्त कमी खर्चामधलं अतिशय स्वस्तात मस्त जे काही मायक्रोला आहे तर त्याचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला तिथं पाहायला मिळतोय. परंतु जे काही दुकानदार लोक आहेत तर या प्रोडक्टवरती तिथं फोकस करत नाही. निश्चितच तुम्ही मायक्रोला या औषधाचा तिथं वापर करा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि मायक्रोलाचा अवश्य वापर करा. खूप सुंदर रिझल्ट तुमच्या कांदा पिकावरती या फवारणीचे तिथं येणार आहे. तुमची कांद्याची जी काही पात आहे करपलेली तर ती भविष्यातल्या साठ ते सहा ते सात दिवसामध्ये तुमची तिथं क्लिअर झालेली आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी करून झाल्यानंतर तुम्हाला किती दिवसात रिझल्ट येतात मला खाली कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असला तर आवर्जून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.